वाव, बघू शकता तुम्ही, सुपर अशी आपली बिर्याणी झालेली आहे, बघू शकता. आणि मस्त सुगंध येतो आहे. आपण बघूया टेक्स्चर बघूया बिर्याणीचं. आणि तुम्ही बघू शकता बिर्याणीचं टेक्स्चर बघा, अगदी मोकळी मोकळी आणि छान अशी ओलसर अशी आपली बिर्याणी झालेली आहे, फडफड नाही झालेली आहे. राईस बघा तुम्ही, अगदी राईसचा लांब चटक आपला राईस आहे. बिर्याणी कुठलीही असू द्या, ॲक्च्युअल बिर्याणी बनवायला जेवढा वेळ जात नाही, त्याच्या प्रिपरेशनसाठीच खूप वेळ जातो. पण एकदा की तुमचं प्रिपरेशन अगदी तयार असेल ना, तर तुम्ही अगदी अर्ध्या तासात बिर्याणी तयार करू शकता. आजची आपली ही प्रॉन बिर्याणी अगदी खूप फडफडीत न करता थोडीशी ओलसर पद्धतीने केलेली आहे. आणि तुम्ही बिर्याणीचा रंग बघू शकता, म्हणजे सगळीकडे मसाला या बिर्याणीला लागलेला आहे. तर एक थोडीशी ट्रिक आपण वापरलेली आहे, तो छान असा सगळीकडे मसाला लागण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता बिर्याणीचं टेक्स्चर बघू शकता, अगदी छान मोकळी तर झाली आहे पण ओलसर आपली बिर्याणी आहे. अगदी दाणा दाणा वेगळा दिसतोय आपल्या बिर्याणीचा, तुम्ही बघू शकता छान. आणि सुगंध एकदम अस्सम असा सुगंध येतो आहे. सुपर अशी ही डेलिशियस मस्त बिर्याणी तयार होते. तुमच्याकडे गेस्ट येणार असतील किंवा असंही चेंज म्हणून तुम्ही करू शकता. वाव, गार्निश करून घेऊया मस्त. सोबत कांदा असेल छान बिर्याणी सोबत तर वाह क्या बात है. Yes, now it's looks tempting. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि प्रॉन्स बिर्याणी बनवतो आहे, कुकरमध्ये बनवतो आहे आणि दम बिर्याणी आहे. मसाला पण आपण अगदी फ्रेश घरीच तयार केलेला आहे, त्याच्यामुळे याची टेस्ट जी आहे ती अगदी ऑसम होते. आणि सोप्या पद्धतीने पटकन कशी तयार होईल तर अशा पद्धतीने आपण हे बिर्याणी तयार केलेली आहे. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. चारशे ग्राम हे प्रॉन्स आहे, त्याच्या पाठीमागचं जे रेक्टम असतं ते काढून टाकायचं आणि छान तीन ते चार पाण्याने त्याला धुवून घेतलेलं आहे. तिथूनच मी साफ करून आणलेलं आहे. आपण आता त्याला मॅरिनेट करून घेऊ. तर त्याच्यासाठी हा अर्धा चम्मच हळद आहे, नंतर हे एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पावडर, एक चमचा भाजलेल्या धण्याचं पावडर आणि हा अर्धा चमचा लसूण पावडर आहे. तर तुम्ही याच्याऐवजी अद्रक आणि लसूण पेस्ट पण घेऊ शकता. मी अद्रक टाकणार नाही आहे, मी फक्त लसणाचं पावडर घेतलेलं आहे. थोडं मीठ घालून घेऊ, म्हणजे अर्धा चमचा आहे छोटा. आणि हे अर्ध लिंबू पिळून घेऊ त्याच्यामध्ये आणि याला मिक्स करून त्यावरती झाकण ठेवून हे अर्ध्या तासासाठी आपण मॅरिनेट करायला ठेवून देऊ. हा तीनशे ग्रॅम बासमती राईस आहे. म्हणजे तुम्ही जर ग्लासाने घ्याल तर जवळपास दीड ग्लास हा राईस आहे. तर याला आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि तांदूळ धुवून झाल्यानंतर तांदूळाच्या वरपर्यंत त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ आणि याला आपण पंचवीस ते तीस मिनिट आपण या पाण्यामध्ये राहू देऊ. आपण आता बिर्याणी मसाला तयार करून घेऊया. तर त्याच्यासाठी हे चार टेबलस्पून धणे घेतलेले, एक टेबलस्पून जिरं, एक टेबलस्पून शहाजिरं, नंतर हे चार जे आहे ते तमालपत्र आहे किंवा बेलीफ किंवा दोन स्टारफूल, हे तुकडे झाले होते म्हणून ते तसे दिसत आहेत. हा दोन इंची कलमीचा तुकडा आहे, एक काळी किंवा मोठी वेलची, नंतर पाच ते सहा लवंग आहे, पाच हिरवी वेलची किंवा छोटी वेलची आहे, एक फूल जे आहे ते जायपत्री आहे, नंतर नऊ ते दहा काळे मिरे, चार बेडग्या मिरच्या आहे रंगासाठी आणि चार गुंटूर मिरच्या. इथे मी गॅस जे आहे तो अजिबात ऑन केलेला नव्हता. आता मी गॅस ऑन करते आणि आता गॅस ऑन करून आपण हे भाजून घेऊ. सुरुवातीलाच गॅस ऑन केल्यानंतर हे सगळे टाकता टाकता तुमचे जळून जाऊ शकतात, म्हणून गॅस जो आहे तो नंतर ऑन करायचा, म्हणजे सगळेच मसाले हे गरम होऊन जातात. मध्ये थोडंसं आपण हाताने चेक करायचं, थोडंसं हाताला बऱ्यापैकी गरम लागलं की इथपर्यंतच आपल्याला हे मसाले जे आहे ते भाजून घ्यायचे. इथे मसाले भाजून झालेले आहे, हलकासा छान सुगंध येतो आहे. गॅसला बंद करून द्यायचं आणि हा हे मसाले जे आहे ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि थंड झाल्यानंतर मी मिक्सरमधून याला बारीक करून घेणार. आता आपण बिर्याणीला फोडणी घालून घेऊया. म्हणजे मोस्टली प्रिपरेशन आपलं झालेलं आहे. तर तेल टाकून घेऊ. कुकरमध्ये करतो आहे. सहा टेबलस्पून तेल जे आहे ते टाकून घेतलेलं, म्हणजे तेल शक्य होईल तेवढं कमी घातलेलं. आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हा कांदा कापून घेऊ. तिथे मी चार मोठे कांदे घेतले आणि ते अशा पद्धतीने कापून घेतलेले लांब लांब. आणि या कांद्याला जे आहे ते आपल्याला छान तांबूस होऊ द्यायचं आहे. तर आता फ्लेम जी आहे ती आपली हायवरतीच आहे. तर हे मी आता थोडा वेळ हाय फ्लेमवरती होऊ देते आणि मग मीडियम टू लो फ्लेमवरती याला छान तांबूस होऊ द्यायचं आहे. आणि तिकडे फोडणीची पण तयारी सुरू आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता दुसऱ्या कुकरमध्ये मी पाणी ठेवलं आहे. तर इथे आपल्याला आता तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. म्हणजे अर्धा तास झालेला आहे, आपण तांदूळ भिजत घातले होते. तर इथे आणि तुम्ही इथे बघू शकता हा बिर्याणी मसाला आहे, मी जो बारीक करून घेतलेला. तर खूप फाईन असा केलेला नाही आणि खूप रफ पण नाही, असा मीडियम याचा हा मसाला आहे. बघू शकता याच्यामध्ये थोडीशी मी अर्धा चमचा हळद घालून घेतली होती. शिजवायसाठी जे पाणी ठेवून घेतलं ना तर त्याच्यामध्ये ही दोन तमालपत्र टाकून घेते मी. आणि एवढा अशा पद्धतीचा हा कलमीचा तुकडा आहे आणि एक मोठी वेलची आहे ती टाकून. आणि तुम्ही बघू शकता कांदा जे आहे ते छान तांबूस असा झालेला आहे आपला. आणि आता आपण त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण याची पेस्ट आहे एक टेबलस्पून, ती पेस्ट टाकून घेऊ, त्याला मिक्स करून घेऊया. म्हणजे कच्चेपणा जो आहे लसूण आणि अद्रकाचा तो जायला पाहिजे. इथे गॅसची फ्लेम जी आहे ती मी आता स्लिमवर केलेली आहे, कारण कांदे आपले चांगले शिजलेले आहे. इथे आपलं तांदूळाचं पाणी जे आहे ते उकळण्याच्या स्टेजमध्ये आहे. आता मी त्याच्यामध्ये मीठ घालून घेते. तर मीठ जे आहे ते थोडंसं जास्त घालायचं याच्यामध्ये, कारण आपण ते पाणी टाकणार नाही आहे, पाणी वापरणार नाही आहे, त्याच्यामुळे तांदूळाला जे आहे ते मीठ लागायला पाहिजे. तर मी चार चमचे मीठ टाकून घेतलं आणि पाणी जे आहे ते जवळपास तीन ते चार पट जास्त पाणी ठेवायचं तांदूळाच्या. पण आता थोडंसं अजून आपण त्याला बॉईल येऊ देऊ चांगलं. अद्रक लसणाचा थोडा कच्चेपणा गेला की त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. बारीक चिरून घेतलेले टोमॅटो आहे, हे दोन टोमॅटो आहे. आता या टोमॅटोला जे आहे ते आपल्याला छान सॉफ्ट होऊ द्यायचं याच्यामध्ये. टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हायला पाहिजे म्हणून मी थोडं मीठ घालून घेते, म्हणजे अर्धा चमच मी इथे मीठ टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊया. इथे पाण्याला तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे आणि आपण आता हे तांदूळ याच्यामध्ये टाकून घेऊ, हे मिक्स करून घेऊया. गॅस जी आहे ते हाय फ्लेमवरतीच ते तांदूळ शिजवून घ्यायचे आपल्याला. थोडा लिंबूचा रस पिळून घेऊ आपण, त्याच्यामुळे तांदूळ छान असे मोकळे शिजतात. म्हणजे छोटा एक चमचा लिंबूचा रस पिळलेला आणि छोटा एक चमचा जे आहे ते तूप टाकून घेऊ, त्याच्यामुळे स्वाद छान येतो त्याला. परत त्याला आपण असं मिक्स करून घेऊ आणि इथे आपल्याला तांदूळाला जे आहे ते फक्त सेवन्टी फाय पर्सेंट शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटोमध्ये छोटा एक चमचा मी काश्मीरी मिरचीचं पावडर टाकून घेते, पाव चमचा हळद घालून घेऊया, त्याच्यामुळे रंग छान येईल टोमॅटोला. परत आपण हे मिक्स करून घेऊ. इथे टोमॅटो जे आहे ते छान सॉफ्ट झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याच्यामध्ये हा बिर्याणी मसाला टाकून घेऊ. तर मी एवढाही बिर्याणी मसाला टाकलेला नाही आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामधला फक्त मी तीन टेबलस्पून बिर्याणी मसाला वापरलेला आहे. आपण हे मिक्स करून घेऊ आणि थोडंसं या बिर्याणी मसाल्याला या तेलामध्ये होऊ देऊ. तुम्ही बघू शकता इकडे आपले तांदूळ पण शिजत आहे आणि तांदूळाला थोडंसं चेक करत जायचं, असं व्हायचे आपले अजून तांदूळ, तुम्ही बघू शकता. थोडं अर्धा चम्मच मीठ जे आहे ते मी अजून घालून घेते, कारण मीठ जे आहे ते आपल्या याच्यानुसार घालायचं, चवीनुसार, कारण आपण भातामध्ये मीठ वापरतो किंवा मॅरिनेशन केलं तिथेही मीठ टाकलं, त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवून मीठ घालायचं. आता मी थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकून घेते, कारण आपली बिर्याणी जी आहे ती खूप फडफड अशी व्हायला नको, त्याच्यामुळे थोडीशी आपण ही ग्रेव्ही तयार करून घेऊ. तर अगदी अर्धा ग्लास जे आहे तेवढं मी पाणी याला टाकून घेतलेलं. पाणी टाकल्यानंतर आपण या ग्रेव्हीला जे आहे ते थोडंसं शिजू देऊ, म्हणजे त्याचे सगळे फ्लेवर्स जे आहे ते उतरतील.
आपण परत तांदूळ चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकता थोडंसं हाताने तुम्ही दाबू शकता किंवा थोडंसं चावून खायचं, दाताने थोडंसं तोडून बघायचं म्हणजे आपल्याला कळतं. Yes, perfect. इथे सेवन्टी फाय पर्सेंट आपला जो राईस आहे तो तयार झालेला आहे. आपण इथे आता गॅस बंद करून देऊ. पाणी टाकल्यानंतर आपली ग्रेव्ही पण छान शिजलेली आहे, अगदी तेल सोडलेलं आहे ग्रेव्हीनी, म्हणजे आपली इथे ही ग्रेव्ही पण तयार आहे अगदी. आता मी काय करते ना, हा गॅस बंद करून देते. जे प्रॉन्स मॅरिनेट केले होते ना ते सगळे प्रॉन्स मी त्याच्यामध्ये टाकून देते. इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता मी काय करते, याच्यामधले थोडेसे प्रॉन्स म्हणजे सगळे मसाल्यासहित आहे ना, थोडंसं मी काढून घेते भांड्यामध्ये एका, म्हणजे जवळपास मी अर्ध काढते, अर्ध त्याच्यामध्येच राहू देते आणि अर्ध काढून घेते. पूर्ण बूड जे आहे ते झाकल्या गेलेलं आहे, थोडंसं कमी काढलं तरी चालते. आणि हा आपला तयार झालेला राईस आहे, त्याच्यामधले हे मी पानं काढून घेते कारण याचा फ्लेवर याच्यामध्ये आलेला आहे. काय होतं नाही तर राईस टाकायला थोडासा प्रॉब्लेम जातो, म्हणून पानं काढून घ्यायचे. आणि तुमच्याकडे जर अशी मोठी चाळणी असेल ही तर याच्यावरती डायरेक्ट तिथूनच मी हा राईस घेतलेला आणि राईस काढलेला राईस डायरेक्ट आपण या प्रॉन्सच्या कुकरमध्ये टाकून घेऊ. तर थोडासा स्प्रेड करून घ्यायचा, तो सगळ्या बाजूनी व्यवस्थित इक्वल राहायला पाहिजे असं. तर हा सगळा राईस आपण आता याच्यामधला त्या ज्याच्यामध्ये आपण आपल्याला बिर्याणी शिजवून घ्यायची आहे ना त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आपण पूर्ण राईस टाकून घ्यायचा असा आणि तो व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करायचा असं. सगळं टाकून झालेलं आहे याच्यामध्ये. आणि आता जे मी थोडे प्रॉन्स काढून घेतले होते ना ते याच्यावरती टाकून घेते. त्याच्यामुळे काय होतं ना की बरेचदा असं होतं नीट वाढल्या नाही गेलं ना तर त्याचं खालचं जे आहे व्यवस्थित मसाला सगळीकडे लागत नाही. आणि असं वरून घातले ना तर छान वरचा पण म्हणजे वरून खाली जो मसाला आहे तो छान जातो आणि टेस्ट एक सगळीकडे लागते आणि आपले राईस पण असे छान मोकळे मोकळे राहतात. त्याच्यामुळे मी असं हे काढून घेतलेलं. तर हे प्रत्येकाचं वेगवेगळं व्हर्जन असते करण्याचं, हे माझं व्हर्जन आहे. सो आता हे पूर्ण सेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता हा मस्त सुपर दिसते आहे. तर जे तांदूळाचं पाणी होतं ना, आपण ज्याच्यामध्ये तांदूळ शिजवून घेतले तर त्यातलं थोडं पाणी मी याच्यामध्ये टाकून घेते, जवळपास पाव कप पाणी असेल हे. त्याच्यामुळे काय होते ना, थोडीशी बिर्याणी आम्हाला ओलसर आवडते, एकदम अशी मोकळी मोकळी बिर्याणी नको, ओलसर बिर्याणीची चव जी आहे ती खूप छान येते. आणि वरून आपण एक टेबलस्पून हे तूप टाकून घेऊया, थोडी कोथिंबीर घालून घेऊ. आता या कुकरला झाकण लावून घ्यायचं. इथे माझा गॅस ही प्रोसेस जी आहे ते मी पूर्ण गॅस बंद करून केलेला आहे. तर हे कुकरचं झाकण लावून घेतलेलं पूर्ण. आणि त्यानंतर मी आता इथे लोखंडी तवा आहे तो गॅसवर ठेवला आणि गॅस ऑन केलेला आहे आणि त्याच्यावर आपण आता हा कुकर ठेवून देऊ. ही आपली शिट्टी होणार नाही आहे कारण आपल्याला इथे दम द्यायचा आहे, त्याच्यामुळे शिट्टी होऊ नाही द्यायची आहे, म्हणून आपण हे तव्यावर ठेवून दिलं, डायरेक्ट लावलं नाही, म्हणजे आपली बिर्याणी जळणार पण नाही आणि त्याला जो आहे ते फ्लेम लागत राहील. तर फक्त हाय फ्लेमवरती आपल्याला सात मिनिट ठेवायचं आहे, त्यापेक्षा जास्त नको. आणि मग स्लोवरती जे आहे ते स्लोवरती आपण सात मिनिट ठेवू आणि नंतर बिर्याणी जी आहे ती बंद करून देऊ.
आणि इथे आपल्या बिर्याणीला दम देऊन झालेला आहे. चला आपण कुकर उघडूया. वाव, बघू शकता तुम्ही, सुपर अशी आपली बिर्याणी झालेली आहे. बघू शकता आणि मस्त सुगंध येतो आहे. आपण बघूया टेक्स्चर बघूया बिर्याणीचं. आणि तुम्ही बघू शकता बिर्याणीचं टेक्स्चर बघा, अगदी मोकळी मोकळी आणि छान अशी ओलसर अशी आपली बिर्याणी झालेली आहे, फडफड नाही झालेली आहे. आणि तुम्ही राईस बघू शकता, असे छान लांब लांब असा आपला राईस शिजलेला आहे आणि मस्त आपली बिर्याणी इथे तयार झालेली आहे. चला आपण पटकन सर्व करायला घेऊ. इथे आपली प्रॉन्स बिर्याणी किंवा कोळंबी म्हणतात, तर कोळंबीची बिर्याणी अगदी तयार आहे. सुपर डेलिशियस अशी ही बिर्याणी झाली आहे. चला पटापट तुम्ही पण बिर्याणी बनवायला घ्या आणि एन्जॉय करा. तुम्ही ही प्रॉन्स बिर्याणी नक्की ट्राय करा, खूप छान होते आणि सगळ्यांनाच आवडेल ही बिर्याणी. आणि अगदी आपण कमी याच्यामध्ये घरी चांगल्या पद्धतीने बिर्याणी, चांगल्या क्वालिटीची बिर्याणी तयार करू शकतो. तुम्ही कधीही बनवा, घरच्यासाठी बनवा, स्पेशल नॉनव्हेज खाणारे गेस्ट येत असेल तर त्यांच्यासाठी बनवा, अगदी खुश होतील. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.